फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणार- बळीराजा संघटनेचा इशारा. विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व अन्य ठिकाणच्या चौकातील तसेच गर्दीच्या ठिकाणच्या रस्त्यावरील ट्रॅफिकला शिस्त लावावी व पोलिसांनी अन्यायकारक दंड वसुली थांबवावी, अन्यथा विटा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणार असा इशारा बळीराजा शेतकरी कामगार संघटनेचे महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष गणेश शेवाळे यांनी दिलाय. गेली कित्येक वर्ष दिवस विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ट्रॅफिक जाम होत असते. अनेक लोकांना कामावर यायला जायला उशीर होत असतो. काही लोक दवाखान्यामध्ये पेशंट घेऊन जातात. शाळेतील लहान मुलांच्या स्कूल बसला व ॲम्ब्युलन्सला वाट मिळत नाही. शाळेच्या मुलांना व वयोवृद्ध लोकांना त्रास होतो. तरीही आर टी ओ ऑफिस व पोलिसांचे इतर गोरगरीब शेतकरी कामगार लोकांच्या वाहनावरती कारवाई करून अन्यायकारक दंड वसूल करतात. शेतकरी, ऊस ट्रॅक्टरवाल्या ड्रायव्हर व गरीब व लोकांच्याकडून पाच हजार रुपयेपर्यंत दंड वसूल करण्यात काही पोलीस कर्मचारी मग्न असतात. ही सर्व घटना दोन दिवस झाले सर्जिकल स्ट्राईक करून सर्वे करून स्वतः गणेश शेवाळे व शेतकरी कामगार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक आंबेडकर पुतळ्यासमोर चौकामध्ये थांबून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून फोटो काढून व ट्रॅफिक पोलिसांचे फोटो काढून माहिती गोळा केली आहे. पुरावे गोळा करून ठेवले आहेत. कायम मोठ्या मोठ्या राजकीय पुढाऱ्यांच्या गाड्या सोडल्या जातात व गोरगरीब लोकांच्या गाड्या पकडून अन्यायकारक दंड वसूल केला जातो. म्हणून वाहतूक विभागातील संबंधित पोलीस प्रशासनाला सामान्य लोक जाब विचारू शकत नाही का, हा प्रश्न आहे. लोकांच्या शेतकऱ्यांच्या समस्याबाबत पोलीस प्रशासनाला सोयरसुतक नसतं. यामुळे सर्वपक्षीय शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना घेऊन वाहतूक विभागाच्या अनागोंदी कारभाराबाबत विटा पोलीस स्टेशनवर लवकरच मोर्चा काढणार आहे.
ट्रॅफिकच्या प्रश्नावर आवाज उठवणार आहे व विटा चौकातील अवजड वाहनासाठी कायम होणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्या बंद करण्यासाठी विटा शहराच्या बाहेरून रिंग रोड का करण्यासाठी प्रशासनाला आवाहन करणार असल्याचे गणेश शेवाळे यांनी सांगितले. बातमी संकलन डॉक्टर संदीप दाते, क्रांती न्यूज, विटा.